नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, पेन्शन वाढणार, सरकारचा मोठा निर्णय, निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला आहे, ज्यामुळे निवृत्तीच्या वेळी त्यांना आर्थिक लाभ मिळणार आहे. या नवीन नियमामुळे कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या योजनांमध्ये सुधारणा होणार असून विशेषतः जे कर्मचारी वयाच्या वर्षाच्या मध्यात किंवा शेवटी निवृत्त होतात त्यांना विशेष लाभ मिळेल. हा निर्णय कर्मचाऱ्यांचे आर्थिक स्थैर्य वाढवण्याच्या दृष्टीने टाकलेले एक पाऊल आहे, ज्यामुळे त्यांच्या भविष्यातील नियोजनाला बळ मिळेल. सातव्या वेतन आयोगाचे नवीन आदेश. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्र सरकारने निवृत्तीच्या नियमामध्ये बदल केले आहेत. नवीन आदेशानुसार तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढ नो नोटेशनल इन्क्रीमेंट मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शन किंवा इतर लाभामध्ये वाढ मिळेल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवेच्या शेवटच्या टप्प्यात आर्थिक फायदा होईल. मंत्रालयाच्या आदेशातील महत्त्वाचे मुद्दे. कार्मिक आणि प्रशिक्षण मंत्रालयाने जारी केलेल्या आदेशात सर्वोच्च न्यायालयाच्या वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या निर्णयाचा हवाला देण्यात आला आहे. या आदेशानुसार जे कर्मचारी तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होतात त्यांना एक जुलै किंवा एक जानेवारी रोजी वेतनवाढीचा लाभ घेता येईल. यापूर्वी कर्मचाऱ्यांना वेतनवाढीची तारीख निवडण्याची मुभा होती, परंतु आता या नवीन नियमामुळे निवृत्तीच्या वेळी त्यांच्या पेन्शनमध्ये सुधारणा होईल. हा बदल कर्मचाऱ्यांच्या हितासाठी घेतलेला महत्त्वाचा निर्णय आहे. कर्मचारी संघटनांचे स्वागत. All India N P S employees फेडरेशनचे फेडरेशनने या निर्णयाचे जोरदार स्वागत केले आहे. फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष मनजीत सिंग पटेल यांनी सरकारला राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एन पी एस अंतर्गत निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढीचा लाभ देण्याची विनंती केली होती. या निर्णयामुळे केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीच्या काळात अधिक आर्थिक सुरक्षितता मिळेल असे फेडरेशनचे म्हणणे आहे. महागाई भत्त्याची सद्यस्थिती. सध्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे, जो मार्च दोन हजार पंचवीस मध्ये लागू झाला. हा भत्ता जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस या सहा माहीसाठी आहे. आता जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी महागाई भत्त्यात नवीन वाढ अपेक्षित आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत ही शेवटची वाढ असण्याची शक्यता आहे, कारण एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.